सोलापूर शहरातील शांती चौक स्मशानभूमी परिसरात आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास एका सत्तेचाळीस वर्षीय व्यक्तीनं फास घेत जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. मृत व्यक्तीचं नाव राजू रजमोगली बेत, वय सत्तेचाळीस, राहणार प्रियदर्शनी नगर, जुनाविडी घरकुल, सोलापूर असं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना अक्कलकोट रोडवरील लक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डच्या मागील रस्त्यालगत घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बेशुद्ध अवस्थेत आढळलेल्या राजू यांना तातडीनं सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. सूत्रांच्या माहितीनुसार घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली आहे. या चिठ्ठीत राजू यांनी आई मला माफ कर, माझा जीव त्रास देत असल्याने मी जीवन संपवत आहे असा उल्लेख असल्याची माहिती मिळत आहे. तसंच त्यांनी पोलिसांनी कोणावरही गुन्हा दाखल करू नये असा उल्लेखही चिठ्ठीत केल्याचं बोललं जात आहे. मृत राजू हे मार्केट यार्ड परिसरात काम करत होते. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.